श्रोते हो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचे पाच श्लोक शिकणार आहोत. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर गणपती अथर्वशीर्ष, श्रीसूक्त, रामरक्षा हे स्तोत्र आपल्याला शिकायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्राला. श्री परमात्मने नमः. अथ श्री विष्णू सहस्रनाम स्तोत्रम. यस्य स्मरणमात्रेण यस्य स्मरणमात्रेण. आता या ठिकाणी यस्य यस्य नंतर पुन्हा स्म जोड शब्द आलेला आहे. यस्य स्मरण, ण हा बाणाचा असल्यामुळे त्याचा उच्चार न अण असा आला पाहिजे. यस्य स्मरण मात्रेण. आता मला एक काना असल्यामुळे म हे दीर्घ म्हणायचं आहे. मात्रेण, यस्य स्मरण मात्रेण अशा प्रकारे म्हणायचं. हे आपल्याला अकरा वेळेस किंवा पाच वेळेस, सात वेळेस अशा प्रकारे आपल्या तोंडामध्ये बसेपर्यंत आपल्याला याची प्रॅक्टिस करायची आहे. यस्य स्मरण मात्रेण एकदम सावकाश म्हणायचं. यस्य स्मरण मात्रेण. पुढे जन्म संसार बंधनात. आता जन्म संसार बंधनात, संसा सला काना असल्यामुळे स सुद्धा काय म्हणायचं आहे, दीर्घ म्हणायचं आहे. त्यानंतर न ला एक काना असल्यामुळे न सुद्धा दीर्घ म्हणायचं आहे. जन्म संसार बंधनात, तचा उच्चार मात्र अर्धा आला पाहिजे, पूर्ण त स्पष्ट उच्चारण आला पाहिजे. जन्म संसार बंधनात विमुच्यते नमस्तस्मै, विमुच्यते नमस्तस्मै. आता या ठिकाणी वला पहिली वेलांटी आहे, मूला पहिला उकार आहे, त्यामुळे हे लवकर म्हणायचे, ऱ्हस्व शब्द आहे, त्यामुळे याचा उच्चार लवकर करून घ्यावा. आणि त्याचबरोबर मूच्या पुढे च हे जोड शब्द आलेला आहे. हा जोड शब्द आल्यामुळे काय झालं की पहिल्या उच्चारावरती त्याचा दाब पडतो. मुच्यते, मूवर दाब पडतो. विमुच्यते नमस्तस्मै, विमुच्यते, विमुच्यते. जोड शब्दाच्या अगोदर जो अक्षर असतो त्यावरती दाब पडत असतो. हे कायमस्वरूपी आपण लक्षात ठेवायचं आहे आणि ऱ्हस्व असल्यामुळे आपण ते लवकर म्हणून घ्यायचं आहे. विमुच्यते. आता वी किती आपण लवकर म्हटलं? विमुच्यते. वी असं म्हटलं का? नाही. विमुच्यते लवकर म्हणायचं. विमुच्यते नमस्तस्मै. वरती काना सॉरी वरती मात्रा असल्यानंतर सुद्धा आपण काय म्हणायचे? दीर्घ म्हणायचे. दोन मात्रा आहे वरते. नमस्तस्मै दीर्घ म्हणायचं. विमुच्यते नमस्तस्मै याची प्रॅक्टिस करा. साधारणतः अकरा वेळेस प्रॅक्टिस करा तिची. विष्णवे प्रभविष्णवे, विष्णवे प्रभविष्णवे हे सोपं आहे. नचा उच्चार बाणाचा न असल्यामुळे ण म्हणायचं आहे. वीला पहिली वेलांटी असल्यामुळे ऱ्हस्व आहे. विष्णवे प्रभविष्णवे आणि ववर एक मात्रा असल्यामुळे दीर्घ म्हणायचं. विष्णवे प्रभविष्णवे. नमः समस्तभूताना, नमः समस्तभूताना, नमः समस्तभूताना. मादिभूताय भूभृते, मादिभूताय भूभृते. आता या ठिकाणी भू ता हे शब्द दीर्घ म्हणायचे आहे. दला पहिली वेलांटी असल्यामुळे ऱ्हस्व. मादिभूताय भूभृते, मादिभूताय भूभृते. अनेकरूपरूपाय, अनेकरूपरूपाय. ऋ दीर्घ आहे, त्याचा उच्चार दीर्घ करायचा. अनेकरूपरूपाय, अनेकरूपरूपाय. विष्णवे प्रभविष्णवे, विष्णवे प्रभविष्णवे. वैशंपायन उवाच. श्रुत्वा धर्मानशेषेण, श्रुत्वा धर्मानशेषेण.
श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः. पावनानि च सर्वशः. आता पा दीर्घ म्हणायचं, ना सुद्धा दीर्घ म्हणायचं, परंतु नी याचा उच्चार ऱ्हस्व करायचा आहे, म्हणजे लवकर म्हणून घ्यायचं आहे. पावनानि च सर्वशः. पावनानि च सर्वशः. युधिष्ठिरः शान्तनवं. युधिष्ठिरः शान्तनवं. युधिष्ठिरः शान्तनवं. पुनरेवाभ्यभाषत. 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 आता या ठिकाणी पुनरेवा वाल आणि त्याच्या अगोदर त्याच्यानंतर जोड शब्द आलेला आहे, मग वावर दाब येईल का? तर नक्की नाही, कारण की दीर्घ आहे, त्याला एक काना असल्यामुळे तो उच्चार दीर्घ म्हणायचा आहे, मग त्याच्यावर दाब येणार नाही. पुनरेवाभ्यभाषत. युधिष्ठिर उवाच. किमेकं दैवतं लोके. किमेकं दैवतं लोके. किं वाप्येकं परायणं. किं वाप्येकं परायणं. स्तुवन्तः कं स्तुवन्तः कं कमरचन्त कमरचन्त. स्तुवन्तः कं कमर्चन्त. प्राप्नुयुर्मानवा शुभं. प्राप्नुयुर् प्राप्नुयुर्मानवा शुभं. प्राप्नुयुर्मानवा शुभं. प्राप्नुयुर्मानवाः शुभं. को धर्मः सर्वधर्माणां. को धर्मः सर्वधर्माणां. को धर्मः सर्वधर्माणां. भवतः परमो मतः. भवतः परमो मतः. भवतः परमो मतः.
किं जपन् मुच्यते, किं जपन् मुच्यते, किं जपन् मुच्यते, किं जपन् मुच्यते. पुढे जंतुर, जंतुर. आता जंतुर जवर जो रफार आलेला आहे तो आपण या ठिकाणी घेतला, त्याचा रचा उच्चार आपण या ठिकाणी करतोय. जंतुर नंतर आपला जन्म संसारात बंधनात हे नु दुसऱ्या ह्याच्यात म्हणायचं आहे. किंजपन्मुच्यते जंतुर असं म्हणा. किंजपन्मुच्यते जंतुर, किंजपन्मुच्यते जंतुर जन्म संसार बंधनात, जन्म संसार बंधनात, जन्म संसार बंधनात. अशी प्रॅक्टिस. भीष्म उवाच जगत्प्रभुं जगत्प्रभुं देवदेव, जगत्प्रभुं देवदेव, जगत्प्रभुं देवदेव. मनंतं पुरुषोत्तमं, मनंतं पुरुषोत्तमं. आता जगत प्रभुं, आता जगत प्रभुं का नाही? कारण की त्याच्यापुढे जो शब्द आहे द, तर द नंतर येणारा न न कोणतं आहे? त थ द ध न, त्याच्यामुळे नचा उच्चार आला पाहिजे. जगत प्रभुं. आणि मनंतम या तम काय, तर पुढे शब्द कुठला आहे? पुरुषोत्तम, म्हणजे पु आलेला आहे अक्षर. मग प फ ब भ म याला कोणतं म उच्चारतो, म्हणून मनंतम पुरुषोत्तमम असं या ठिकाणी म्हणायचं आहे. स्तुवन्नाम सहस्रेण, स्तुवन्नाम सहस्रेण, स्तुवन्नाम सहस्रेण पुरुषः सततोत्थितः, पुरुषः सततोत्थितः, पुरुषः सततोत्थितः.
तमेव चार्च तमेव चार्च यन्नित्यं तमेव चार्चयन्नित्यं तमेव चार्चयन्नित्यं तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं भक्त्या पुरुषमव्ययं भक्त्या पुरुषमव्ययं भक्त्या पुरुषमव्ययं। ध्यायन् स्तुवन्नमस्यंश्च ध्यायन् स्तुवन्नमस्यंश्च ध्यायन् स्तुवन्नमस्यंश्च ध्यायन् सुवन् ध्यायन् स्तुवन्नमस्यंश्च ध्यायन् स्तुवन्नमस्यश्च यजमानस्तमेव च यजमानस्तमेव च यजमानस्तमेव च यजमानस्तमेव च. आता मी शिकवल्याप्रमाणे आपण ह्या पाच श्लोकाची काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची आहे. एकदम आपल्याला सगळं शिकता येत नाही, शिकता येणार नाही, त्यामुळे थोडी थोडी आपल्याला रोज प्रॅक्टिस करायची आहे. आणि ह्या व्हिडिओ बघून आपण हे सगळं शिकायचं आहे. आमच्या यूट्यूब चॅनलवर रामरक्षा, गणपती अथर्वशीर्ष, महिलांसाठी श्रीसूक्त हे या अगोदरसुद्धा मी टाकलेलं आहे, तर कृपया आपण त्याचा लाभ घ्या आणि आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचे पाच श्लोक आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.